तर आज आपण टोमॅटोची झटपट होणारी चटणी बघणार आहोत. ही चटणी आपण मोमोज, इडली, अप्पे, डोसा याबरोबर कधीही खाऊ शकतो व एक महिन्यापर्यंत फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. चला तर मग या व्हिडिओला आपण करूया सुरुवात. तर मी इथं घेतलेले आहे टोमॅटो. टोमॅटो मी इथं देसी वापरलेले आहेत आणि लाल टोमॅटो आपल्याला या चटणीसाठी वापरायचे आहे. टोमॅटो कट करताना आपल्याला हे टोमॅटो मोठ्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहे. सर्व जे टोमॅटो आहेत ते याच पद्धतीनं मोठ्या आकारामध्ये कट करून याचा वेस्टेज भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. तर आता हे सगळे टोमॅटो मी या पद्धतीनं मोठ्या आकारामध्ये कट करून घेणार आहे. तर सगळे टोमॅटो आपल्याला कट करूनच कुकरमध्ये घालायचे आहेत. तर या पद्धतीनं मोठ्या मोठ्या आकारामध्ये सगळे जे टोमॅटो आहेत ते मी इथं कट करून घेतलेले आहेत. तर या पद्धतीनं जे सगळे टोमॅटो आपले इथं कट झालेले आहेत, आता टोमॅटो आपल्याला कुकरमध्ये घालायचे आहेत ते पण पाणी न घालता याच्या 2 ते 3 शिट्टी आपल्याला इथं करून घ्यायच्या आहेत. तर मी कुकरमध्ये 2 चम्मच तेल घातलं, 2 तमालपत्र आणि 2 मी इथं कलमीचे तुकडे वापरलेले आहेत. तर जे आपण कट करून टोमॅटो साईडला ठेवले होते ते टोमॅटो पूर्ण आता कुकरमध्ये आपण घालून घेऊया. याला फक्त 2 मिनटं उलटपालट करून परतून घ्यायचं तेलावर आणि यानंतर आपण कुकरचं झाकण लावून याला अंदाजे 3 ते 4 शिट्टी काढून घेणार आहोत. पाणी न घालता ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. यामध्ये टोमॅटोच्या मध्ये थोडंसं पाण्याचा अंश असतो आणि त्यावरच आपली शिट्टी आरामात इथं होते. त्यानंतर 3 ते 4 शिट्टी झाल्यानंतर आपल्याला हे कुकरचं झाकण काढून घ्यायचं आणि गरम गरम असतानाच हे टोमॅटो आपल्याला एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचे. या पद्धतीनं अगदी झटपट असे हे टोमॅटो सॉफ्ट होतात. तर तुम्ही बघू शकता सगळे जे टोमॅटो आहेत ते आपले सॉफ्ट झालेले आहे आणि एका ताटामध्ये आता मी त्याला काढून घेत आहे.
आता जे सगळे टोमॅटो वाफलेले आहेत ते मी एका ताटामध्ये काढून घेतले. तर हे सगळे आता आपण थंड करून याच्यावरची जी सालं असतात ती काढून घेणार आहोत. मोठे कापण्यामागचं तेच उद्देश होता की आपण याची सालं अलगदरित्या असे उचलून घेऊ शकतो आणि अजिबात पाणी न घालता ही आपण कुकरला टोमॅटो वाफवलेले आहेत, त्यामुळं हे असे कापल्यामुळे पटकनही वाफतात. तर सगळी जी सालं आहेत ती मी या पद्धतीनं काढून घेते. आता ही सालं काढल्यानंतर आपण हे टोमॅटो पूर्णपणे थंड करून घेऊ आणि थंड झाल्यानंतर हे पाण्यासकट आपण मिक्सरला वाटून घेऊ. दुसरं पाणी इथं घालण्याची अजिबात गरज नाही, कारण आपण ही चटणी स्टोअर करणार आहोत. इडली बरोबर किंवा मग अप्पे, डोसा याबरोबर ही चटणी अप्रतिम लागते आणि आपण ही चटणी तयार करून ठेवली की केव्हाही खाऊ शकतो. तर या पद्धतीनं हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. आता आपण एका कढईमध्ये 2 चम्मच तेल घालून याला छान फोडणी देणार आहोत. तर सुरुवातीला फोडणीमध्ये फक्त अर्धा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरे घालून घेणार आहोत. या व्यतिरिक्त आपण यामध्ये दालचिनीचे 2 तुकडे आणि जे टोमॅटो आपण मिक्सरला बारीक करून ठेवला होता ते दोन्ही आपण जे मिक्सरलाच्या पॉटला बारीक केलेली होती सगळी टोमॅटोची प्युरी यामध्ये घालून घेऊया. यानंतर पूर्ण टोमॅटोची चटणी घट्ट झाल्याशिवाय आपल्याला यामध्ये काहीही ॲड करायचं नाही आहे. तर ही टोमॅटोची चटणी आता या पद्धतीनं पूर्ण पाणी शोषून घेतल्यानंतर ही घट्टसर होते, दाटसर होते. त्यानंतर आपण यामध्ये तडका लावून घेणार आहोत, ते म्हणजे लाल तिखटचा. जर सुरुवातीला लाल तिखट घातलं तर चटणीचा रंग बदलतो, तर सुरुवातीला अजिबात लाल तिखट घालायचं नाही. तर याप्रमाणे सगळं पाणी यामधलं आटल्यानंतर आपण हिला तडका लावून घेऊ. तर तडक्यासाठी मी पुन्हा 2 चमच इथं तेल ॲड केलेलं आहे. त्यामध्ये लसूण मी बारीक चिरून घातला, थोडी कढीपत्त्याची पानं घातली आणि आपण आता इथं लाल तिखट वापरणार आहे. ते लाल तिखट म्हणजे काश्मीरी लाल मिरचीचं पावडर. यामुळे आपल्या चटणीला रंग सुंदर येतो आणि लगेच तडका यामध्ये लावून घ्यायचा. तडका खूप जास्त फ्राय करण्याची इथं अजिबात गरज नाही, कारण लाल मिरचीचा तडका जर आपण खूप जास्त फ्राय केला तर मात्र रंग बदलतो आणि चटणी करपते. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं, चवीपुरती साखर ॲड करायची आणि हा पुन्हा चटणी थोडी 5 ते 10 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर अगदी मस्त चमचमीत आपली 8 ते 10 दिवस फ्रीजच्या बाहेर आणि महिनाभर फ्रीजमध्ये टिकणारी इथं घट्टसर दाटसर चटणी तयार होते. तर तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर दाटसर मोमोज बरोबर किंवा मग डोस्याबरोबर इडलीबरोबर खाण्याची चटणी आपली इथं रेडी झालेली आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त जणांना शेअर करा. पुन्हा भेटूया अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मनापासून व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.